तर मित्रांनो, झालता असं आपली गाडी चाललेली भरून. तर बघा, असं वाकवत चाललो बघा, भरली होती गाडी. तर बघा, हे बघा, या माणसानं आपल्याला गाडी धडकवली, त्यामुळे आपण त्याचा पाठलाग करत होतो. मग करायत गेली तर नागिन चालू, मग काय उचलाय चालू, मग वाकवाय चालू गेली बघा. परत आत गेलो बघा, बघा अशी वाकवली बघा. परत पुन्हा उचलायला लागली बघा. मग त्याला आता दाबला पलीकडं, बघू शकता तुम्ही बघा. तर तुम्ही बघितलंच आहे की आपण त्याला दाबत आहे. तर त्यानं खूप मस्ती केलेली होती म्हणून आपण त्याला दाबलेला होता.